आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. E D T V news म्हणजेच इलेक्ट्रॉनिक डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. खरं तर स्वागत म्हणल्यापेक्षा सावध करतो हा शब्द योग्य असेल असं मला वाटतं. सावध कोणाला, तर ज्यांचा पाल्य अठरा वर्षाच्या आत आहे त्यांना. मित्रांनो, तुम्हाला धक्का बसेल, पण सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बालकांवर बलात्कार केल्याच्या एकशे पंचवीस घटना घडल्या आणि त्यापैकी दहा घटनांमध्ये वडिलांनीच आपल्या पोटच्या मुलांवर बलात्कार केलेला आहे. कुठे जात आहोत आपण? समाजातील या विदारक चित्रासंदर्भात जनजागृती करण्यासाठी पोलीस आणि शिक्षण विभागाच्या वतीने एक मोहीम हाती घेण्यात आली होती. ही मोहीम होती टीन्स. टीन्स म्हणजे काय, तर teachers educating empowering nurturing student असं हे T double E N S. या कार्यक्रमात अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनीच ही जनजागृती केली आहे. विषय होता लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा म्हणजेच पोक्सो ॲक्ट दोन हजार बारा. तर चला पाहूयात काय जनजागृती केली आणि काय समाजातील भयावह चित्र आहे ते.
हा कायद्याप्रमाणे अठरा वर्षे खाली जेवढे लोक आहेत ते बालक आहे. अठरा वर्षे खाली सर्व लोक बालकच्या कॅटेगरीमध्ये असते. नेक्स्ट, हा कायदा क्राईम आहे पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट. ते म्हणतो आपण अंतर अंतर्भेदी असो, त्याच्यासोबत जर काही बलात्कार झालेला आहे तर हा काय जर कोणीही टच केला, एक वाईटपणाने मुला मुलीला टच केला किंवा छेडछाडची घटना झाली आणि तो मुला मुली अठरा वर्षे खाली आहे तरी पण आपण हा पॉक्सो कायदा वापरतो. हा दुसरा प्रकारचा घटना झाला. तिसरा आहे अग्रवेटेड विकोपकरी. जर हा दोघी प्रकारच्या घटना झाला आणि त्याच्या एक सब कॅटेगरी आहे which is अग्रवेटेड, म्हणजे जर वरती जे दोन गुन्हे आहे हे काही खास प्रकारचे लोकांनी केलं आहे तर त्याला आपण अग्रवेटेड सेक्शुअल असॉल्ट म्हणतो. याच्यामध्ये वीस वर्षाची शिक्षा आहे. बरेच केसेसमध्ये फाशीचा पण प्रावधान आहे. अग्रवेटेड कसा झाला? जर समजा काही सामूहिक बलात्कार झाला, दोन किंवा तीन अपेक्षा जास्त लोकांनी एक मुला मुलीसोबत बलात्कार केला तर आपण अग्रवेटेड म्हणतो. किंवा समजा एक टीचरने केला तर आपण.
अग्रवेटेड म्हणतो किंवा एक पोलीस ऑफिसरनी केलं तर आपण अग्रवेटेड म्हणतो. असं का? हा असे लोक आहे ज्यांच्यावर मुला मुलींचा विश्वास असते, म्हणून जर तसा व्यक्तीने काही का तर काही गुन्हा केला तर आपण त्याच्या जास्त अग्रवेटेड म्हणतो आणि त्याची शिक्षा पण जास्त आहे. आपण स्कूलमध्ये असतो, स्कूलमध्ये सगळ्यांना माहित आहे की म्हणजे बच्चे आहेत त्यांना माहीत असते की स्कूल एक सेफ स्पेस आहे. जर मी स्कूल गेल्या स्कूलमध्ये काही नाही होणार मला, आहे की नाही असं? तुमच्यावर ते विश्वास ठेवते. तसेच पोलीस बद्दल आहे, जर एक खाकी वर्दी त्यांनी बघितलं तर त्यांना वाटते की आपण सुरक्षित आहोत, पण जर तसे लोकांनी काही अत्याचार केला तर आपण अग्रवेटेड म्हणतो. याच्यामध्ये परिवारचे लोक पण इन्व्हॉल्ड आहेत, त्यांना पण हा अग्रवेटेड सेक्शुअल असॉल्ट मध्ये आपण काउंट करतो.
मित्रांनो, आता तरी सावध व्हा आणि आपल्या पाल्याचे लैंगिक अपराधापासून होणारे शोषण थांबवा. दुसऱ्या भागात पाहूयात मानसोपचार तज्ज्ञ मानसी मोरे नोपानी यांच्यासोबत किशोरवयीन मुलांची मानसिकता आणि लैंगिक आरोग्य या विषयावर जनजागृती. तोपर्यंत W W dot E D T V Jalna या वेबसाईटवर इतरही बातम्यांचा आनंद घेत राहा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.